अरे बापरे, मला तर थंडी वाजून राहिली, आह, ताप येते की काय. श्रावणी बेटा, ते तिकडचं चादर दे का आणून मला, ते ते पातळवाला चादर दे बरं. हे ब्लँकेट जाळ आहे, अंगावर घ्याय नाही वाटत, गरमी होते, अंगावर नाही घेतली की थंडी वाजते. काय बिमार पडतो का काय आता दिवाळीच्या पुढे मी. श्रावणी बेटा दे ग बाई चादर. काय ग मम्मी, काय झालं तुला? अरे बेटा मला थंडी वाजल्यासारखं होऊन राहिलं, ते तिकडचं चादर दे बरं. हो मम्मी, पण तुला थंडी का वाजत आहे? आता तर थंडी थोडी आहे, दुपारी आहे ना, एवढ्या दुपारी थंडी वाजते का? मला तर गरम होत आहे. हो ना, दे बरं, थंडी वाजून राहिली थोडं, मला अंग कणकण करून राहिलं, ताप येते वाटते बाई. दे मला चादर दे अंगावर, थोडा वेळ झोपू दे बरं. एवढं डोकंही दुखून राहिलं, हातपाय टटटट करून राहिले, थंडी वाजू राहिली, ताप आले बेटा मला. सांग आता दिवाळीचे सगळे कामं काय आता. दे बरं बाई चादर, पाय थंडी किती वाजते. तू जा तिकडेच बस, बाहेर आलं असेल तर तुला होईल आणखी. हा बरं मम्मी, आणते मी चादर. हो ना, आण बरं, लावून घे ते समोरचं, इकडे बसशील तर. ए, थंडी का वाजून राहिली एवढी. मम्मी झोप, झोप लागू दे तुला. का गं मम्मी, तुझं अंग गरम झालं. मम्मी डोकं दाबून देऊ का मी? दे, मी तुझं डोकं दाबून देते. नाही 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 नाही, दूर हो, दूर <coughs> दूर हो, तुला बाहेर आलं असेल तर तुला होईल परत, बीमार पडशील. जा दूर हो, माझं नाही डोकं नाही दाबा लागत. जा जा बरं तुझ्या रूममध्ये बस ना, ते टीव्ही जवळ बस, इथं नको बसू, व्हायरल असेल बेटा तुला होईल. आह, जा, बरं वाटते मला आता चादर घेतलं तर. हे बघ, कल्ला नको करू हा, टीव्हीचा आवाज लहान ठेवजो, मला झोप लागली तर लागू दे. हा आई गं, कसं तरी होतंय मला. बरं झोप तू, मी दूर थांबते, झोप तू, मी मी इथेच थांबते, कुठे नाही मी टीव्ही गिवी नाही पाहत. झोप मम्मी, लागू दे तुला झोप, मी इथेच आहे. मम्मी तुला काही देऊ का मी? दूध दूध वगैरे देऊ का काही? मम्मी गोळी असेल ना ग तापीची घरी? नाही ना, घरी गोळीच नाही बेटा, पाहिली मी. लावला ना तुझ्या पप्पांना फोन लावला ना, त्यांना सांगितलं ना घरी येताना सर्दी तापीच्या गोळ्या घेऊन या म्हणून, आणतात पप्पा गोळी आता. जा तू आता बस तिथं, जा अभ्यास कर, नसेल टी व्ही पाहता अभ्यास करत बस. आह, झोपते मी थोडा वेळ. हा हा ग, झोपही नाही लागत, कसं तरी होते तापीनं हातपाय. हा, आ, आ. झोप मम्मी झोप, तू लागू दे झोप. मी पप्पाला फोन लावते, सांगते लवकर या म्हणून. नाही नाही, पप्पाला नको सांगू, मी सांगितलं ना त्यांना, येतात ते बरोबर वेळेवर, काम असतात बेटा त्यांना. काही नाही, मग पप्पा आले की गोळी घेतली की बरं वाटते मला. जा आता तू कर तुझा अभ्यास कर, झोपू दे मला आता. पप्पाला फोन नको लावू हं?
ठीक आहे मम्मी, झोप तुम्ही, इथेच आहे मम्मी. हा आवाज देशील मला? हो बस. काय हो कसं ताप काय काय हा ही डॉली म्हणतच होती व्हायरल चालू आहे, व्हायरल चालू आहे. काय बाई या दिवाळीच्या पुढे आता ताप आला, चार पाच दिवस जातात आता सांग, आता ते कामाचे दिवस. आई ग थंडी वाजून राहिले आणि कसं तरी सून राहिलं बाई, हातपाय टटटट करून राहिले, अंग हराळून येऊन राहिलं. आह.
का मोहिनी बाबू
झोपेला आहे तो, झोप लागली त्याले. हे झोपलीच नाही काय? आ झोप नाही आली का आज? झोप आली नाही आज? आ दादा झोपला, झोप ना तोय. हा चला गाई गाई करते का दादा जवळ करते का गाई गाई?
<laughs> आ, तिला तर झोप नाही राहिली, मस्त गोष्टी करून राहिली या या करू करू. हा झोप नाही आली का आज? जाऊ दे, झोप आली की झोपतेस, काय झोप झोप ठेवता. जाऊ दे, झोप आली की बरोबर लेकरू झोपते. खेळू दे, खेळून राहिली तर खे खे खे.
<laughs> मम्मी काय करू राहिले किचन मध्ये? मम्मी
बाई दादाचा आवाज आहे का? दादा उठला का? पाय पाय बस परत होती बस, मी दादाला पाहतो. दादा उठला वाटते बाई. ओ my बाई, ओ बाबा बाय कसं काय वाटते बाई हा मोहिनी. ओ मा ये ये बाबू ये. ओ मा कसं होतं मायनं वडकन नाही लावलं खरं तुले. माय सांग बाई लकरू पडलं. ये बाई ये ये बा राजा ये, लागलं का बा?
का बाई दादा उठला का? लढून कोण राहिला? आजी गेली का दादा जवळ? आनंदा का बाई?
ओ मा आई पडला का काय? हो ना हो ना हो ना, लढ नाही लढ नाही बा, लढ नाही. काय मोहिनी हा पाय ना बाबू किती पडला पलंगावून ढळकून खाली. बाबू लढू नको बा. हा मोहिनी पाय भरलं लागलं का कुठे लेकराला डोक्शा गिक्षाले? पाहू दे पाहू दे, ये रे बाबू ये. ओ मा आई आता झोपेल होता ना, मंदात होता ना, इकडे इकडे कसं सरकला मन कसा पडला. ये ये बाबू ये ये मा ये. आ लागलं का बाबूले?
काय ऊन तपून राहिलं लेक, आणि आज पाणी नाही नेलं, असं हबक्काच मारून राहिलं ऊन निरा. पाण्याची बाटली भरून नेतो बरं म्हणे जे मग बरं पाणी न्या. म्या म्हणलं लेक काही गरज नाही काच, ऊन तर लयच आहे लेक, पाण्या जीव पाण्याला पाणी करून राहिला. अरे म्हटलं ऐकलं का? अव पाण्याची बाटली देवा भरून, अ, पाणी दे बरं प्यायले.
आ, <laughs> हो सोयाबीन संग आहे ना आमचं, तिकडेच जायला आहे. हो <laughs> आता मग काय एकली जाऊ मी घरी. हो ती गेलती व.
इकडं आहे वाटते बाहेर बसेल. अं. अ बाई, त्या काकूल देवा बाई पाठवून.
काकू काका आले ना घरी. आता बाय बाई माय सोंग झालंय का लागे इतक्या लवकर कशी काय आले हो माय? सांग बाई मी होती बसायला. आली आली माय बरं झालं पुरे तो ध्यान गेलं, मा ध्यान नाही नव्हतं माय. का वा बताच आले?
हा, पाणी दे बरं प्यायले.
हं, सांग मग आज म्हटलं की नाही पाणी घेऊन जा. हा ताण लागली म्हणून घरा लोकाले. सांगा मग म्हटलं साजरं की भरणं घेऊन जा, वावरात पाणी लागतेस. बाटल दिली भरून, माय भरणं नेणं जिवार येते तर झाका झुकाचं हे राहते तर बटल थैली एक झाडाला अटकून दिली तर होत नाही काय? हा ताण लागली तर घरा लोक यायला लागलं. कोणाचा चक्कर वाया गेला. किती झालं हो सांगणं काही निघून राहिलं का? साजरं आहे का हिरवं अशीन नाही? नाही तुम्ही तर म्हणा पाटातलं लय हिरवं आहे, मग ते सोडून देता का?
हा, पाटालो गेल्या का होते आज वरच राहतो ढेलक्यात ते अजून. दे पाणी दे मले आणि ते बॉटल भरून दे, चाल मी जातो.
नाही, माय, हाड, हाड. जरसं गेट उघडं राहिले की अंदर घुसते. हा
तिकडे जाऊन बसतो त्या बाहेर, ते गेट लावून घेत जाय.
अहो माय आता गेली, थोडा वेळ झाला. मी का जाऊन बसतो का मा कुठे रिकाम पण होते. आता गेली गं आमाशी, त्या हिनं बोला आलत ते मोनिका, मोनिकानं आवाज दिला ये ना म्हणे काय करून राहिलाय. म्हणलं काही नाही माय एकलीच तर बसली तिच्या संग बोलत. मी आज कुठे जाणं होते माय.
ते मोठीच बॉटल देत होते पाच लिटरची, ते त्या बायाने आणलं नाही पाणी तर आपच घेते गोड गोडभर. मला मग पाणी आणा, मी म्हटलं मी नाही आणत पाणी, मी कुठे आणू डोकसून पाणी बा, तुम्हाला समजत नाही का म्हटलं पाणी आणा. उली उली त्या बिसलेरीच्या बाटल्या घेऊन आल्या ते तेवढ्याला पाणी. वावरात काम करावं लागते, पाणी नाही पाहिजे का प्यायले?
ऐ दिवळ्याच्या पाणी आणायची बार ते आता बायाच्या. हा का घर मालक पाणी आणून देईन काय? हम्म तुम्ही तुमच्या पुरता न्या, त्याले काय आपस काय बरोबर आणतात. मोज का आण लागते का? ॲटो आहे ना माय, स्पेशल भाडं द्यायला लागते ना, ॲटोनं येतात ॲटोनं जातात, का पैदल यायला लागते काय? आणि तरी बी पाणी येत नाही काही नाही. घर मालकाले पाणी आणा आम्हाले, ढमक आणा आम्हाले, टमक आणा आम्हाले. हम्म. का हो? हा तिकडून निल्या आला तो म्हणते त्याच्या सोयाबीनले तर काही झडती नाही लागली म्हणते, काही झडतीत उतरून नाहीत राहिले म्हणते औंदा सोयाबीन तर. आपलं कसं आहे बा?
तसंच आहे त्याचं ना आपलं एकच व्हेरायटी होती. दे पाणी दे, जाऊ दे म्हणे. त्या बाया आपण असले की मग टाइमपास करतात, तेही बसतात पाणी पित हे करत. झालं पाहिजे, काही खास नाही येऊन ना सोयाबीन.
असं का? काय माय तुम्ही तर म्हणले म्हणा लय साजरा आहे लय साजरा आहे न असं होते चार लाखाचं होते दहा लाखाचं होते काही नाही.